Yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
प्रचंड ट्रॅफिक वाढले. सोलापूर पुणे सहा पदरी कधी?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर ते पुणे या राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण आता कमी पडू लागले आहे. त्यामुळे हा महामार्ग सहा पदरी होणे गरजेचे आहे. सध्या या महामार्गावरून दररोज पस्तीस ते अडतीस हजार चारचाकी वाहने धावतात. त्यामुळे आता वाढलेल्या ट्रॅफिकचा विचार तसेच विविध ठिकाणी होणाऱ्या अपघातांचा विचार करता हा महामार्ग तातडीने सहा पदरी होणे गरजेचे आहे. दहा वर्षांपूर्वी या महामार्गाचे चौपदरीकरण करण्यासाठी सहा पदरीचे भूसंपादन करण्यात आले होते. त्यामुळे आता भूसंपादनाला पैसे लागणार नाही. यासाठी सोलापूर शहर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी भारतीय राष्ट्रीय महामार्गाकडे तसेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे तातडीने पाठपुरावा करणे गरजेचे आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सायबर क्लबला बेस्ट क्लब ओव्हरऑल हा प्रतिष्ठित पुरस्कार राज्यपालांच्या हस्ते प्रदान. सोलापूरच्या गड्डा यात्रेवर सुट्ट्यांमुळे होत आहे बाळगोपाळांची तसेच नागरिकांची मोठी गर्दी. हजारो फ्लेमिंगो पक्षी आल्यामुळे उजनी धरण तसेच भिगवण कुंभारगाव परिसरात पक्षीप्रेमींची मोठी गर्दी. मंत्री जयकुमार गोरे सोलापूरच्या पालकमंत्रीपदी, सातारा जिल्ह्यातील माण मतदारसंघाचे ते आमदार. गोदामातील साखरेची परस्पर विक्री, माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांच्यासह तेवीस जणांवर सोलापूर जिल्हा बँकेची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
पंधरा हजार घरांच्या चाव्या देऊन वर्ष उलटले तरी रेनगर अद्याप रिकामेच. एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मोदींच्या हस्ते यांचे झाले होते उद्घाटन. मारकडवाडीत वाद पेटली, धग मात्र दिल्लीत. उत्तमराव जानकर तेवीस तारखेला आमदारकीचा राजीनामा देणार, जंतर मंतरवर करणार आंदोलन. महेश कोठे यांच्या कुटुंबियांचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले सांत्वन. बीड परळी महामार्गावर भीषण अपघात, पोलीस भरती करणाऱ्या तीन तरुणांचा मृत्यू. केंद्र सरकार आगामी अर्थसंकल्पात वैयक्तिक आयकर सवलतीची घोषणा करण्याची शक्यता, आयसीआरएचा अहवाल.
छगन भुजबळ यांचं वक्तव्य चर्चेत, आता कॉलर उडवण्याचे दिवसही गेले राव. धर्माचा दुरुपयोग करून सत्ता मिळवणे हा मोठा अधर्म, उद्धव ठाकरेंचा टोला. सातव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे गेल्या दहा वर्षात वेतन आणि निवृत्तीवेतनातील फरकामुळे राज्य सरकारवरील जवळपास साडेतीन लाख कोटींचा वाढला बोजा. दहावी आणि बारावीच्या हॉल तिकिटावरील जात प्रवर्गाचा निर्णय अखेर रद्द, नवे प्रवेशपत्र दिले जाणार.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
बुलढाणा जिल्हा हादरला, डॉक्टर दाम्पत्याच्या घरी सशस्त्र दरोडा, मारहाणीत महिलेचा जागीच मृत्यू. यवतमाळमध्ये बर्थडे पार्टीवरून परतताना वाहनाच्या धडकेत दोघांचा मृत्यू, अपघातानंतर अज्ञाताने मृतदेह नाल्यात फेकले. मंत्री भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद न दिल्यामुळे रायगडमध्ये जोरदार राडा. चार हजार लाडक्या बहिणींनी माघार घेतल्यानंतर मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, लाडक्या बहिणी प्रामाणिक सुद्धा आहेत हे यातून सिद्ध होते. भारतातून आता बांगलादेशी घुसखोरांना हुडकून हकलण्याची गरज, संजय निरुपम यांचे वक्तव्य.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
सैफ अली खान यांची प्रकृती सुधारल्याची डॉक्टरांनी दिली माहिती. विरोधकांनी माझ्यावरचा एकतरी आरोप खरा करून दाखवावा, मंत्री धनंजय मुंडे यांचे आवाहन. बीडमध्ये राज्य परिवहन मंडळाच्या बसने पाच जणांना चिरडलं, अपघातात तीन जणांचा मृत्यू, दोन जण जखमी.
संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ छत्रपती संभाजीनगरमध्ये आज जनआक्रोश मोर्चा. सैफ अली खान प्रकरणी अटक झालेला आरोपी बांगलादेशी, पोलिसांकडून पत्रकार परिषद घेत स्पष्टीकरण.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.